पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन
स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय
महिषासुरमर्दिनी हो
दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवते विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, ते दुनिया जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हर हर ते उठले तेव्हा आसुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरं
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगिन आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम यज्ञे यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
मोरया. मोरया. तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे।
राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे।
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु।
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु।
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्।
स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याय श्रियां सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति।
सार्वभौमः सार्वायुषान्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विवितो मरुतः परवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्।
तन्नो दन्ते प्रचोदयात्।
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि प्रचोदयात्।
विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्।
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा।
योग तुझा
उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभु नायका मागणे हेची आता.
नको गुणवंता अनंता प्रभुनायका हेची आता।
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
बाळताने तुझीच सेवा करू काय
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
मोरेश्वरा तू घाल पोटी।
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया।
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख पुनीतजी बालन, आमचे अध्यक्ष संजीव जावळे, उपाध्यक्ष बाळासाहेब निकम, विश्वस्त मिलिंद सातव, सूरज रेणुसे या सत्कारामध्ये कृपया आपण सहभागी व्हायचे. पुनीतजींना मी विनंती करतो, सर्वप्रथम आपण पुण्याचे सहपोलीस आयुक्त joint commissioner of police Ranjan Kumarji Sharma यांचं स्वागत करावं, यांचा सत्कार करावा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आजच्या समारंभाला अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आदरणीय जॉईंट सीपींना एक प्रेमाची भेट, गणपती बाप्पाचा चांदीचा मोदक आम्ही प्रसाद म्हणून प्रदान करत आहोत. यानंतर आजच्या आरतीसाठी उपस्थित असणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री अदा शर्मा यांना मी सत्कार स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो. यानंतर डीसीपी झोन थ्री आदरणीय संभाजी कदम साहेब सपत्नीक उपस्थित आहेत, त्यांना मी सत्कार स्वीकारण्याची विनंती करतो. आजच्या आरतीचा योग असा आहे, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद तंतोतंत पाळणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उपस्थित आहेत आणि समाजाला दुःख विसरायला लावून त्यांचं मन रिझवणारे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलावंत उपस्थित आहेत. अदा शर्मा नावाची अभिनेत्री उपस्थित आहे आणि जगदविख्यात तबलावादक आमचे विजय दादा पद्मश्री पंडित विजय घाटे उपस्थित आहेत. पुनीतजींना विनंती करतो आपण त्यांना सन्मानित करावं. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.